आजचा दिवस खूप खास आहे. आमच्या सर्वांची लाडकी रोही शितल उमेश मोरे, आज तिचा सातवा वाढदिवस. आम्ही सर्वजण तिला या खास दिवशी भरभरून शुभेच्छा देतो. तिचे हसू असेच कायम राहो आणि तिचं आयुष्य आनंदाने भरलेले असो, हीच भगवानचरणी प्रार्थना. शुभेच्छुक शीतल उमेश रामदास मोरे, आई वडील, रिजोल शीतल उमेश मोरे दादा, उषा रामदास सीताराम मोरे आजी आजोबा, रत्ना भास्कर काशीनाथ निर्भवणे आजी आजोबा, आत्या मामा, काका मावशी, काका काकू आणि सर्व मित्रपरिवार, तसेच ट्वेंटी फोर इंटू सेवन वृत्तसंकलन विभागाच्या टीमकडून पुन्हा एकदा रोहीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
स्वप्नांची मुडी रंगांची चबी चबी परितू, लाडू दिसणारी गोडू हसणारी.